नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
पलूस येथे लक्ष्मी बझारला शॉर्टसर्किटने आग, सुमारे 40 लाखाचे साहित्य जळून खाक. पलूस येथील आमणापूर रोडवरील बझारला आज गुरुवारी पहाटे शॉर्टसर्किटने आग लागली. या आगीत जवळपास 40 लाखाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पलूस आमणापूर रस्त्यावर भरवस्तीत असलेल्या लक्ष्मी बझार या दुकानाला भीषण आग लागली. या आगीत मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचत त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले, पण तोपर्यंत दुकानातील सर्व माल जळून खाक झालेला होता. सुदैवाने दुकानाच्या पाठीमागून एक रस्ता असल्यामुळे वरच्या मजल्यावर राहणाऱ्या सर्वांना बाहेर पडता आले. यामुळे मोठी दुर्घटना टळली. ही घटना पलूस गाव भागातील भरवस्तीत घडल्याने पलूस परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही आग गुरुवारी पहाटे 2:30च्या दरम्यान लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. घरातील पहिल्या मजल्यावरती राहणाऱ्या त्यांच्या कुटुंबियांना 3:30च्या दरम्यान आग लागल्याची जाणीव झाली. तात्काळ त्यांनी अग्निशमन यंत्रणेला पोलीस स्टेशनला फोन केला, पण तिथून प्रतिसाद लवकर न मिळाल्यामुळे आगीने मोठे रौद्ररूप धारण केले. पहाटे 4:30 वाजता व कुंडल येथील क्रांती कारखाना, किर्लोस्कर कारखान्याच्या अग्निशमन गाड्या दाखल झाल्या. त्यांनी आग आटोक्यात आणली, पण तोपर्यंत संपूर्ण दुकान या आगीमध्ये जळून भस्मसात झाले. उदय यशवंत पवार असं या दुकान मालकाचे नाव आहे. 2018 साली त्यांनी हे बझार सुरू केले. दुकान उभारणीसाठी त्यांचे बंधू प्रदीप आणि संदीप व संपूर्ण कुटुंबीय यांची त्यांना खूप मोठी मोलाची साथ होती. कष्टाने उभा केलेला बझार जळून खाक होत असताना पाहताना घरातील लोकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या आगीत दुकानातील 3 फ्रीज, फर्निचर, दुकानातील सर्व माल, संगणक, धान्य, स्टेशनरी, किराणा माल, तेलाच्या पिशव्या 40 लाखांपेक्षा जास्त नुकसान झाले असावे असा प्राथमिक अंदाज आहे. यावेळी परिसरातील तरुणांनी तात्काळ पुढे येऊन आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, पण अग्निशमन यंत्रणा लवकर न आल्यामुळे मोठे नुकसान झाले. पलूस नगर परिषदेची अग्निशमन यंत्रणा नसल्यामुळे हे नुकसान झाले आहे. पलूस नगर परिषद स्थापना 2016 साली झाली, पण गेल्या 8 वर्षात अग्निशमन यंत्रणा उभारणी का करता आली नाही यावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जर अग्निशमन यंत्रणा असती तर ही आग आटोक्यात आणता आली असती. तसेच रात्री अपरात्री अशा घटना घडत असतात. अशा घटना घडू नयेत यासाठी यंत्रणा सतर्क असणे अतिशय गरजेचे आहे. याविषयी लोकांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. पलूस पोलीस स्टेशनने सुद्धा 023 46 22 81 00 वर लवकर फोन न उचलल्याने नागरिकांच्यातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात होती.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.